काय झालं?
बोल ना आंटीला. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही निघालेलो आहोत लग्नाला. आवरता आवरता उशीर झालाच आम्हाला, तर मेकअप पण माझा काय पूर्ण झाला नाही, तिथे जाऊन आता पूर्ण कंप्लीट करणार आहे मी. तर आता सगळेजण आम्ही रेडी आहोत. प्रियान पण इथं तयार झालाय, मामाचा तिकडे नाश्ता व्हायलाय आणि प्रक्षिता पण बघा, हाय. तर व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. चला आता जाऊयात आपण. चला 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 चला. हे बॉटल घेतेस का हातात तू? चल, हो चल. बरोबर विसरत होती बघा, गडबड नाही.
मी विंडो सीटवर बसलो.
बस
काय आ
मी खाऊ घालते सांडताल दोघं.
सांडतात? आम्ही कुठे सांडू शकतो मामा?
धर धर. तू घरी नव्हता खाल्लं का? खाल्लं नव्हतंस घरी? घरी नाही केला त्यानं, सोबत घेतला मग.
लय भारी.
खरबूज खालतस का?
नाही.
खरबूज नव्हतं खाल्लं? इकडे बघ, इकडे बघ, खाऊ घाल. खाल्लं?
नाही, मी नाही.
प्रक्षितानं खाल्ला असं.
यांना खाल्ली, याला म्हणलं.
तर सकाळी कुठे निघायचं म्हणलं की आपलं काम काही पटकन आवरतच नाही, म्हणजे कितीही पटकन करायचं म्हणलं की काही ना काहीतरी राहतच. तर माझा नाश्ता पण राहिला होता. सकाळी नाश्त्यामध्ये पोहे बनवले होते, तर तेच मी डब्यामध्ये घेतले होते. प्रियान प्रक्षिताने पण नाश्ता काही केलाच नव्हता. तर गाडीत बसून मग आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतला. तर आता आम्ही थांबलो होतो एका फाट्यावर थोडासा चहा पाणी करण्यासाठी. सगळेजण उतरलेत. मला आणलाय उसाचा रस. मळमळ व्हायलंय मला, एसी आणि गाडीमध्ये जास्त जमतच नाही प्रवास. आता घेतो चहा पाणी आणि थोड्याच वेळात आता लग्नाच्या ठिकाणी पोहोचणारच आहेत. तर आता आम्ही येऊन पोहोचलो पल्लवीच्या मामाच्या घरी. लग्न इथून जवळच आहे. आता पल्लवी बघावं लागेल कुठे आहे, इकडे आहे का तिकडे लग्नाच्या ठिकाणी आहे. तर बोल ना आंटीला, आंटीला बोल ना.
काय झालं? काय झालं?
बोल ना आंटीला.
काय नाही.
छान घेतलंय का बांगड्या? घेतल्या?
बोला ना, काऊन नाही मग?
बोल ना आंटीला, आंटी ऐकू ना.
राग आला माझा, रुसली माझ्यावर. काय झालं?
कोण ना आंटीला का?
नाही.
तर आता चालू होती लग्नाची घाई गडबड. सगळेजण तयार होऊन अगोदरच निघून गेले होते इथे आणि आता मला थोडासा टाईम भेटला होता तर मी हेअरस्टाईल करून घेणार होते. तर बॅक साईडला पफ पाडून हेअरस्टाईल करायची होती. तर ह्या आहेत पल्लवीच्या काकू, तर त्यांनी मला म्हणलं की मी करून देते म्हणून, तर त्यांची मग मी थोडीशी मदत घेतली. तर बॅक साईडला जो पफ पाडला होता तो कॅन्सल करून सागरवेणी त्यांनी घालून दिली. तर मग मी तेच कंटिन्यू केलं, कारण की आता वेळ नव्हता हेअरस्टाईल चेंज करायला. आता कशी दिसते ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा मला. मी झालेली आहे आता रेडी, फायनल लुक तुम्ही बघा. आता जाते पल्लवीकडे आणि पल्लवी तुम्हाला दाखवते कशी तयार झालेली आहे. तर तर आता मी निघाले होते लग्नाच्या ठिकाणी. लग्नाची वेळ झाली होती. तर पल्लवी जी आहे ती दुसरीकडे मेकअप करायला गेली होती, म्हणजे नवरी जिथे आहे तिथे. मी तिच्या मामाच्या घरीच होते, तिथेच तयार झाले. आणि आता आले होते लग्न मांडवात. पण लग्न टाइमला लागते का नाही लागते हे मात्र माहिती नसतं आपल्याला, कारण की आता मांडवामध्ये बसल्याच्या नंतर तगमग सगळ्यांचीच होणार होती. गरमी खूप जोरदार होती आणि थोडा वेळ उशीर झालाही लग्नाला. तर इथे मला माझ्या गावाकडच्या एक जाऊबाई भेटल्या होत्या, त्यांनी बोलवलं, त्यांच्यासोबत बसले मी. तर आत्याने नवरदेवाला ओवाळून घेतलं आणि नवरदेव नवरीची मंडपामध्ये एंट्री झालेली आहे. तर मागे तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसेल पल्लवी जी आहे नवरीच्या मागेच आहे, सोबतच आहे तिच्या. तर लग्न लागलं की आता सगळ्याच पाहुण्या रावण्यांची गडबड असते की जेवण करायचं आणि आता आपले जे नातेवाईक भेटलेले असतात त्यांच्यासोबत थोड्या थोड्या गप्पा टप्पा मारायच्या आणि मग नंतर निघायचं आपल्या घराकडे. तर लग्न लावून आम्ही घराकडे आलो तिकडे, कारण की तिकडे खूप जास्त गरमी होऊ लागली. पल्लवीचा आता काय मेळ बसला नाही, ती कुठे आहे काय माहित. ती जर भेटली तर लगेच तुम्हाला मी व्हिडिओ मध्ये दाखवेल आता पुढे ती कशी दिसते. तर तर हे बघा पल्लवी आता सापडली मला, पूर्ण लुक बघा तिचं कशी दिसायली. तर आम्ही मागून किती तुला बघितला सापडलीच नाहीस तू मला नवरीच्या मागं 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 एक एक फोटो घेऊ. सो कशा दिसतोय आम्ही दोघी कमेंट मध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही चाललो जेवण करायला, पल्लवी, मी आणि प्रक्षित आहे. तर जेवण करण्यासाठी आम्ही सगळेजण आता बसलेलो आहोत. आता ह्या बायका ज्या आहेत त्या हात जोडतायत पात्राचे, कारण की कुठे कुठे बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे. तर इकडे पण आहे, ज्या भावकीतल्या बायका सुना ज्या असतात त्यांनी ज्या पाहुणे आलेले आहेत जेवायला बसलेले त्यांच्या पात्राला हात जोडून घ्यायचे असतात. तर प्रक्षिताचं इथे जेवण चालू आहे बघा. प्रियांश, तू हातात धर मोबाईल, मला पडू दे पाय. हा? चालू आहे व्हिडिओ.
काय राहिलं होतं ठेवायचं?
चालू आहे ना? चालू आहे का? तर पल्लवीच्या ह्या आजी आहेत आणि आमच्या ह्यांच्या आत्या आहेत. ह्या ह्या पल्लवीच्या आई, इकडे दाखव, इकडे दाखव प्रिया, कॅमेऱ्यावरचा हात काढ ना. ह्या पल्लवीच्या आई आहेत आणि ह्या पल्लवीच्या मामी आहेत तिन्ही पण, आणि ह्या एक मामी आहेत पल्लवीच्या.
तर पल्लवी ज्यांच्या पाया पडते त्या आहेत आमच्या आत सासूबाई, आमच्या मिस्टरांच्या आत्या, आणि त्यांच्या पलीकडचे जे आहेत ते पल्लवीच्या मावशी आहेत. तर आता सगळ्यांच्या पाया पडून सगळ्यांचा निरोप घेऊन आम्हाला निघायचं होतं घरी. तर पल्लवी एकदा नवरीला भेटून येणार होती, तिला भेटून आली ती आणि लगेच मग आम्ही निघालो घराकडे. आता पल्लवीचे पप्पा जे आहेत ते तुम्हाला पुढे दिसतील बघा. तर हे बघा, हे आहेत पल्लवीचे पप्पा. तिकडे घरी काय ते भेटलेच नव्हते, तर इथेच ती दर्शन घेते. आम्ही निघालेलो आहोत आता सगळेजण. तर हा जो आहे हा आहे पल्लवीचा भाऊ. पल्लवी सगळ्यात मोठी आहे. पल्लवीला दोन भाऊ आहेत. छोटा जो आहे तो कदाचित मित्रांसोबत खेळण्यामध्ये बिझी होता काही की मला कुठे जास्त तो दिसलाच नाही.
भाऊ आहे नवरीचा.
नवरीचा आहे, हे पल्लवीचा आहे.
हा, हे माझं आहे. हो ना.
खाली आता.
तर चला आता सगळेजण थकून जे आहेत गाडीमध्ये बसलेले आहेत. दिवसभर सगळेजण एन्जॉय करतात लग्न किंवा मग सगळ्याच गोष्टी गप्पा वगैरे मारणं, पण गाडीमध्ये बसल्याच्या नंतर खूप जास्त थकवा येतो कुठलाही कार्यक्रम केला की. पण थोडंसं रिलॅक्स होऊन सुद्धा गाडीमध्ये बसतो माणूस की चला एक काम आता झालेलं आहे, आता आपल्याला घरी जायचं आहे आरामात. तर तुम्हाला कसं वाटलं आजचा हा दिवसभराचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. पल्लवीची जी फॅमिली आहे ती तुम्हाला कशी वाटली ते पण मग कमेंटमध्ये सांगा. आणि आता घरी गेल्याच्या नंतर काही शूट करत नाही, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाय.